एका व्यक्तीने दारू पाजून आणि वाद घालून एका तरुणाला जीवे मारण्याच्या उद्देशाने नदीच्या पुलावरून खाली ढकलून दिले. ही घटना रात्री 9:30 वाजता कुरुळी तालुका खेड गावाच्या हद्दीत जुन्या इंद्रायणी नदीच्या पुलावर घडली. याबाबत सिद्धार्थ भानुदास बोडके, वयवर्षे 37, राहणार मोशी यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मोहन तुकाराम जाधव, वयवर्षे 34, राहणार मोशी याला अटक करण्यात आली आहे. आरोपी मोहन जाधव याने फिर्यादी सिद्धार्थ याला दारू पिण्यासाठी बोलवले होते. त्याच्या रिक्षात बसून त्याला हॉटेल तुळजा भवानी मोशी येथे नेले आणि त्याला दारू पाजले. त्यानंतर त्याने फिर्यादीसोबत शिवीगाळ करत वाद घातला. वादाचे रूपांतर भांडणात झाल्यानंतर आरोपीने त्याला रिक्षात बसून जुन्या इंद्रायणी नदीच्या पुलावर आणले. तिथे पुन्हा वाद घालून रिक्षातून बाहेर ओढले. त्याने हाताने मारहाण केली आणि गाडीतील लोखंडी रॉड काढून मारू लागला. रॉडचा फटका फिर्यादीच्या डाव्या हाताच्या मनगटाजवळ लागला. त्यानंतर आरोपीने जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीला उचलून पुलावरून इंद्रायणी नदीपात्रात फेकून दिले. तर mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत.